नमस्कार, मी रंजना. माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण हिरवे मूग आणि बटाट्याची आमटी बघणार आहोत. ही आमटी करायला सोपी आणि टेस्टी आणि चवदार होते. तर आता आपण आमटीला सुरुवात करूया. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आवडला तर लाईक करा. आज आपण हिरवे मूग आणि बटाट्याची आमटी बघणार आहोत. तर इथे मी हिरवे मूग भिजवून घेतले ते आणि 2 बटाटे कापून घेतलेत, एक टमाटा घेतला आहे. मूग आणि बटाटे मी 2 पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घेतले. आता हे आपण कुकरमध्ये शिजवून घेऊया. हिरवे मूग टाकून घेते, त्याच्यामध्ये हे बटाटे ते पण टाकते, टोमॅटो हा थोडंसं पाणी टाकते. हे आपण आता हे कुकरमध्ये शिजवून घेऊया. 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. थोडं मीठ टाकते, थोडं मीठ टाकायचं, नंतर आपण आमटीला पण मीठ टाकणार आहे. कुकरला हा डबा लावून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. मसाला आपण बघूया. कांदा भाजून घेतला आहे, खोबरं आहे, अद्रकचा तुकडा आहे आणि एक लसूण आहे हा, आणि कोथिंबीर घेतले. हे आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे सगळं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते मसाला. शिटीची वाफ गेले. मूग आणि बटाटा शिजवला आहे कुकरमध्ये, ते काढते. आता आपण इथे मी कढई गरम करायला ठेवले. 2 चमचे तेल टाकते. तेल अर्धा चमचा जिरं टाकते, कढीपत्ता टाकते, कांदा टाकते. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा आपला भाजून झाले. अर्धा चमचा हळद टाकते, अर्धा चमचा गरम मसाला आहे, 2 चमचे लाल तिखट आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाका. हे सगळं मिक्स करून घेऊया. कांदा खोबरं वाटलेला मसाला टाकते. मसाला चांगला भाजून घेऊया. मसाल्याला तेल सुटायला लागले. मूग आणि बटाटा शिजलेला टाकूया. मिक्समध्ये वाटलेलं पाणी ठेवलं आहे खाली.
तुम्हाला पातळ घट्ट लागेल तसे तुम्ही पाणी घाला. चवीपुरतं मीठ टाकूया. मगाशी आपण थोडं मीठ टाकलं होतं, त्याच अंदाजाने मीठ टाकायचं, नाहीतर खारट होईल. आता आपण हे चांगलं उकळून घेऊया. 4 ते 5 मिनिटं चांगलं उकळून घ्यायचं आहे. आता आपण हे चांगलं उकळून घेऊया. आमटीला उकळी आले, थोडी वरून कोथिंबीर टाकते. अशी आमटी आपल्याला भाताबरोबर भाकरीबरोबर छान लागते. करायला सोपी आहे, लवकर होते, पटकन तयार होते. तुम्ही पण करून बघा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.